नमस्कार मित्रांनो मित्रांनो आजचा व्हिडिओ खास करून महिला भगिनींसाठी असणार, कारण मै मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत ज्या महिलांनी काही फॉर्म भरला असेल तर त्याच्यामध्ये त्यांनी जी बँक अकाउंट दिलेले असेल तर त्या बँक अकाउंटला त्यांचा आधार कार्ड लिंक असणं गरजेचं आहे. हे तुम्ही कसं चेक करू शकतात, तर तुम्ही आजचा व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. एकदा जर व्हिडिओ बघितला तर तुम्ही घरी बसून तुमच्या बँकेला अकाउंट बँक अकाउंटला आधार कार्ड नंबर लिंक आहे की नाही हे चेक करू शकतात. आणि जर लिंक नसेल तर तो बँकेत जाऊन लवकरात लवकर लिंक करून घ्या, जेणेकरून जे काही तुमचे पैसे जमा होणार आहेत तर तुमच्या आधार कार्डला जी बँक लिंक असेल तर त्या बँक अकाउंटवरती तुम्हाला ते पैसे या ठिकाणी पाठवण्यात येणार आहेत. तर ती कशा पद्धतीने चेक करायची याची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओला न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तसेच व्हिडिओ आवडला तर आमच्या A S P Marathi कॉर्नरला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या महिला भगिनींपर्यंत शेअर देखील करा. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. सर्वात आधी तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये गुगल ओपन करायचे. गुगल ओपन केल्यानंतर त्या ठिकाणी टाईप करायचं आहे माय आधार. ज्यावेळेस तुम्ही माय आधार टाकून सर्च करणार त्यावेळेस तुमच्यासमोर काहीसा अशा पद्धतीचा एक इंटरफेस असलेला एक ॲप्लिकेशन वेबसाईट दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन करून घ्यायचे आहे. लॉग इन करत असताना तुमचा आधार कार्ड तुमच्या आधार कार्डला तुमचा मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे. ज्यावेळेस तुम्ही लॉग इन बटनवरती क्लिक करतात त्यावेळेस तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतात. आता या पेजवर आल्यानंतर तुमचा आधार कार्ड नंबर टाकून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर समोरच्या बॉक्समध्ये जो काही कॅप्चा कोड दिसतो आहे तर तो कॅप्चा कोड त्या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि सेंड ओ टी पी या बटनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही सेंड ओ टी पी या बटनवरती क्लिक करतात त्यावेळेस तुमच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक केलेला असेल त्या मोबाईल नंबरवरती एक link O T P send करण्यात येतो. तर तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे आणि लॉग इन करायचं आहे. आता आपल्या मोबाईलवरती म्हणजे जो काही तुम्ही आधार कार्डला जो नंबर लिंक असेल त्या नंबरवरती एक ओ टी पी आलेला असेल तो ओ टी पी या ठिकाणी टाकल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही लॉग इन बटनवरती क्लिक करणार तर त्यावेळेस तुम्ही पुढच्या पेजवरती रिडायरेक्ट होतात, म्हणजे तुम्ही लॉग इन होत असतात. आता या ठिकाणी लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला पुढची प्रोसेस करायची की तुमचं नेमकं कोणत्या बँकेला आधार कार्ड लिंक आहे. बऱ्याच वेळा काय असतं की आपल्या एक एका व्यतिरिक्त अनेक बँकांमध्ये अकाउंट असतात, परंतु आपण फॉर्म भरत असताना जर दुसरं अकाउंट दिलेलं असेल तर त्यावेळेस आपल्याला अडचणींना सामोरे जावं लागू शकतं. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही अशा पद्धतीने लॉग इन होतात तर त्यावेळेस तुम्हाला पेजला स्क्रोल डाऊन करायचे. पेजला स्क्रोल डाऊन केल्यानंतर बँक सीडिंग स्टेटस एक ऑप्शन तुम्हाला दिसेल. त्या बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्ही क्लिक करायचे आहे. ज्यावेळी तुम्ही बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक करतात तर त्यावेळेस तुमच्यासमोर काहीसा अशा पद्धतीचा एक मेसेज ओपन होतो. जर समजा तुमचा बँकेशी तुमचा आधार कार्ड नंबर लिंक असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी क्लिअर दाखवण्यात येतं की तुमच्या कोणत्या बँकेमध्ये तुमचा आधार कार्ड लिंक आहे, त्याचं ॲक्टिव्ह स्टेटस दिसतं. जर ते स्टेटस इनॲक्टिव्ह असेल तर तुम्ही ते ॲक्टिव्ह करून घ्या, म्हणजे बँकेत जाऊन तुम्ही एक अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी तुमचं बँकेशी आधार कार्ड लिंक आहे की नाही हे तुम्हाला बघता येऊ शकतं. हे अशा पद्धतीचं स्टेटस तुम्हाला यायला पाहिजे, म्हणजे ज्याच्यात तुमचा आधार कार्ड नंबर दिसेल, बँक नेम दिसेल, कोणत्या बँकेत तुमचं आधार कार्ड लिंक आहे ते ते ॲक्टिव्ह स्टेटस दिसायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही सर्वात आधी चेक करून घ्या. चेक केल्यानंतरच मग तुमच्या बँक अकाउंटमध्ये जे काही पैसे जमा होणार आहेत ते ते पैसे जमा होतील. व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. आपल्या जास्तीत जास्त महिला भगिनींपर्यंत व्हिडिओला शेअर करा. तसेच आमच्या एस पी मराठी कॉर्नरला सबस्क्राईब देखील करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओला.